NASHIK मधला एक अत्यंत मंगलमय सोहळा आज होतो शिंदे पाटील कुटुंबात. श्रद्धा आणि प्रतीक हे आज नव्या जीवनाला सुरुवात करतात आणि आमचा विलास अण्णा आता सासरे बुवा होतो, वाटत नाही, अजून नाचताय, पण छान सुंदर असा एका सोहळा होतो. आणि विचारलं की या सगळ्याचं व्यवस्थापन आणि इव्हेंट कोण करताय, तर म्हणजे आमचे चिरंजीव रोशन करताय. वाखाणण्यासारखी त्याची गोष्ट आहे. मी कालपासून पाहतोय, मी साखरपुड्यालाही पाहिलं की अगदी ज्याच्या तिथे कार्यक्रम नीट नेटका कसा असावा. मी आल्यावर विचारले इव्हेंट कोणाकडे आहे सगळा, सकाळ काल संध्याकाळ रात्री सगळं रोशन करतो. रोशन स्वतःची सुद्धा पुढली पावलं टाकतो. असो मी विलास आणि पाटील कुटुंबाला नक्कीच शुभेच्छा.
तुझ्यासाठी शृंगार केला, नेसून मी पैठणी. हवे ऐरवैर नाचते बाई.
हे NASHIKकरांना आता काय थोडंसं ट्रेनिंग द्यावं लागेल आपल्याला, बरोबर ते घेऊन येतात.
आमचा हक्क आहे.
बरं बोला, काय म्हणताय तुम्ही?
शिरसाट यांच्या मुलांनी त्या सगळ्या टेंडर प्रक्रियेत माघार घेतली आहे. त्यांचं म्हणणं आहे की आता ज्यांना बांधकाम करायचं त्यांनी करावं.
पण आता ह्याच्यावर तुम्ही माझी रिॲक्शन का विचारताय?
तुम्ही तुम्ही आरोप केले होते.
तुम्ही
मी आरोप नव्हता केला, मी काही प्रश्न विचारले होते. आरोप कशा करता करायचे? खरं म्हणजे मराठी तरुणांनी उद्योगात यायला पाहिजे या मताचे आम्ही आहोत.
हो.
शिवसेनेची स्थापना त्यासाठी आहे की आपली मराठी मुलं, मराठी तरुण आणि नोकऱ्या न करता नोकऱ्या न करता नोकऱ्या देणारे व्हावे, उद्योग करावे, ही आमची भूमिका आहे.
फक्त सत्तेचा राजकीय गैरवापर करून अशा प्रकारे बेकायदेशीर कृत्य करून Maharashtra राज्याची लूट करून व्यापार करू नका, एवढीच आमची भूमिका आहे.
एक मराठी तरुण पुढे जात होता, एक मराठी तरुण पुढे जात होता, तुमच्या वक्तव्यामुळे त्याला तिथल्या टेंडर प्रक्रियेमधनं
संजय शिरसाट
मला असं वाटत नाही, मला असं वाटत नाही.
माघार घ्यावी असं संजय शिरसाट म्हणाले.
नाही नाही मला असं वाटत नाही, कारण संजय शिरसाट यांचं आतापर्यंत जे सगळं काम आहे त्याशिवाय काही ते बहात्तरव्या माळ्यावर राहायला गेले मुंबईत, शिवसेनेमुळेच गेले ना. मुंबईमध्ये बहात्तरव्या माळ्यावर आम्ही पण राहत नाही. ग्रामीण भागातला एक तरुण मुंबईमध्ये बहात्तरव्या माळ्यावर राहतो ही बाळासाहेब ठाकरेंचीच कृपा आहे, शिवसेनेची कृपा आहे आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे.
राऊत साहेब राऊत साहेब संजय शिरसाट राऊत साहेब संजय शिरसाट असं देखील म्हणतात की तुम्ही आमच्या नादाला लागू नका, आम्ही देखील तुमच्या घराला आलो आहोत.
राऊत साहेब, आपण जो आपण जो दावा दावा दाखल
सोडून द्या हो. अरे कोण शिरसाट, सोडून द्या, चला.
हे
असे खूप येतात नाही जातात.
आपण जो अ, नितेश राणेंच्या विरोधात अ, अब्रू नुकसानीचा दावा दाखल केलेला होता, त्यामध्ये त्यांना आज स- कोर्टाने, माझगाव कोर्टाने जे आहे जामीन मंजूर केलेला आहे दोन हजार रुपयाच्या.
म्हणजे ते आता जामिनावर सुटले, ते आता जामिनावर सुटलेत ना, ठीक आहे.
कोर्टाने म्हटलंय की
कोर्टाच्या प्रक्रिया आहे ज्या होत असतात, त्याच्यावरती काय मत व्यक्त करायचं.
कोर्टात हजर राहण्याची गरज नाही असंही कोर्ट म्हटलं.
आता अनेक प्रकरणामध्ये मी सुद्धा कोर्टात हजर राहत नाही, मला कोर्टाने परवानगी दिलेली आहे. ते राज्याचे मंत्री आहेत, विधानसभेचे सदस्य आहेत, मी राज्यसभा सदस्य, अशा प्रकारची सवलत मिळते, त्यात काय नियमबाह्य काय नाही.
बाळा बाळा दराडे आता आपली भेट घेतली, काही कानमंत्र दिला का त्याला?